तर नमस्कार मंडळी, मी आहे तुमच्या सर्वांची लाडकी बकुळा आणि आज आहे रामनवमी. तर तुम्हा सर्वांना रामनवमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज मी जात आहे शूटिंगला आणि सोबतच रामनवमी निमित्त काहीतरी खास आमच्या घरी बनवलं जाणार आहे, तर तेही तुम्हाला दाखवणार आहे. आणि आता मी काय करणार आहे ते दाखवते तुम्हाला. आणि आमच्या मनीमाऊचं इथं खूप धिंगाणा चालू आहे आणि आमची मनीमाऊ बघा कशी करते ती. एकच मिनिट हा. हाय माऊ, रामनवमीची शुभेच्छा दे तू पण. म्याव, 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 म्याव. आणि हिनं पण आली आहे आज आमच्याकडे शूटिंग करण्यासाठी, हा ना. तर हिला पण आमच्यासोबत व्हिडिओ बनवायचे आहेत. आणि आमच्या घरात आता काय चालू आहे ते दाखवतो तुम्हाला, चला. तर इथे चालू आहे आईचा स्वयंपाक आणि आई मस्तपैकी बनवत आहे टोमॅटोची चटणी आणि चपाती आणि सोबत बनवणार आहे माझं फेवरेट असं श्रीखंड जे इथं लावलेलं आहे. आणि आजचं जे श्रीखंड आहे ते बदाम फ्लेवरचं श्रीखंड बनवणार आहोत आणि ते कशा प्रकारे मी बनवणार आहे ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या अगोदर मी पटकन आंघोळ करून तयार होते, तर चला आंघोळ झाल्यानंतर भेटू. तर अशा प्रकारे मी तयार झालेले आहे आणि आता आपल्याला बनवायचं आहे ड्रायफ्रूटवाले श्रीखंड. तर चला आपण बनवून घेऊया, चला. आणि अशा प्रकारे आपल्या बदामाचं जे कट्स आहेत ना, हे अशा प्रकारे तयार झालेले आहे आणि हे आपण टाकणार आहोत ह्या श्रीखंडामध्ये. काय बघायलास रे तू? खायचं तुला?
नाही.
मग
कसं बनवायला ते बघायला.
असं कसं बनवले ते बघायला तर ना, बघ बघ. हे जे आहे हे मी घरी पाक बनवला होता काहीतरी वेगळं बनवण्यासाठी, पण ते माझ्याकडून फिसकलं होतं. आता ही साखर तर मी काय नाही वेस्ट करू शकत, त्यामुळं ह्या साखरेचं जे पाक आहे ह्या साखरेच्या पाकामध्ये आपल्याला श्रीखंडाचं जे हे असतं दही वगैरे बांधून ठेवलेलं ते आपण टाकणार आहोत. तर चला, हे श्रीखंड मला इतकं आवडतंय ना खायला, भयानक आवडते. आणि लहानपणी आमच्यात खूप बनवायचे श्रीखंड आणि त्याच्यानंतर म्हणजे कंटिन्यूच असतं आमच्या घरी श्रीखंड खाण्यासाठी, उन्हाळ्यामध्ये जास्त. आता हे जे मिश्रण आहे हे आपल्याला साखरेचं जे पाक आहे ना त्यामध्ये टाकून घ्यायचंय आणि मस्तपैकी ह्याला एकदा हलवायचं. आणि त्याच्यासाठी मला लागणार आहे हे, ह्याला काय म्हणतात माहित नाही मला, काहीतरी असं फिरवायचं म्हणते तर जाऊ दे, काय म्हणतात की मला माहित नाही. तर ह्याला आता मस्तपैकी आपण फिरून घेऊया ह्यामध्ये साखरेच्या पाकामध्ये.
आणि याच्यातल्या सगळ्याच्या सगळ्या गुटोळ्या काढून घ्यायच्या आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हे इलायचीची पावडर साखरमधून जी काढली होती ती वाली. आणि आपण जे ड्रायफ्रूट जे चॉप चॉप करून घेतलेले आहेत ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे सगळे. आणि ह्याला परत एकदा मिक्स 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 करायचं. <laughs> फ्लेवर इतका भारी आला ना आत्ताचा इलायचीचा, सांगू शकत नाही. आणि अशा प्रकारे माझं श्रीखंड तयार झालेलं आहे ड्रायफ्रूटवालं. आणि हे खायला आता आम्ही सज्ज झालो आहोत. आणि हे आम्हाला डब्बा घेऊन जायचं आहे शूटिंगच्या ठिकाणी. ह्याच्यातलं थोडं थोडं आंबट आंबट लागते, गोड गोड लागते, सोबत ड्रायफ्रूट लागतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना इलायचीची फ्लेवर येईल, इतकं भारी लागेल ना, आणखीन खाऊ वाटायला, पण आता नाही खायचं. कसं झालंय रुद्र?
छान झाले.
छान झालंय, आवडलं तुला?
हो.
तर फायनली आम्ही आता शूटिंगला जायला तयार झालेलो आहोत आणि बॅग पण घेतलेली आहे, पाठीमागे पण आहेत आणि दोन जयपशी आहे. आणि जय हाय कर, कुठे गेलास? हां, तर ह्यानं पण साड्या घेतल्या.
हाय.
तारा ती साडी घेतली गेल्या वेळेस वरचीवाली, दुसरी घे. तर त्यानंतर तुझं बॅग दाखवू ग, बॅग दाखवू. हां, ह्याच्यामध्ये आमचा डब्बा आहे आणि सोबत ह्यानं पण आलं आहे, काय रुद्र पण आहे आणि वेदाक्षी पण आहे आमच्यासोबत आज शूटिंगला. आणि आमची मम्मी, आम्ही कुठे बाहेर चाललो का तिला लय असं वाटतं की तिला सोडूनच चाललो, त्याच्यामुळे आमच्या मागं मागं येऊ लागलो होते, त्याच्यामुळे मी तिला असं पॅक धरून बसले. मग ए मग तुला पण यायचं शूटिंगला, भूल यायचं शूटिंगला, जा चल घरात जा, पण बाहेर नको येऊ, चल निघ घरात, जा जा की घरात. आर बा तर ती अशी करते, आमच्या मागं मागच येते. आता बघा तुम्ही कुठपर्यंत येते ती. हो का, आमच्या मागं मागं तिनंच पळत येते. आता बघा तिनं कुठपर्यंत येते मागं मागं. ए माऊ, हिला पार्सल करते आता माझ्या मदर इंडियाकडं. बाय. बसलो होते, आता पडतंय माझं खाली पाय.
कशाला बसली होतीस त्याच्यावर मग? माकड तोंडाची.
मंडळी ऐका, ज्यावेळेस मी फर्स्ट टाइम व्लॉग बनवला होता ना, त्याच्यामध्ये एक छोटंसं कुत्रं होतं ब्लॅक कलरचं. ते बघा आता एवढं मोठं झालंय. गेल्या वर्षी ह्यानं होता सोबत, आज एवढं मोठं झालंय. आज खूप दिवसानंतर आलो, त्याच्यामुळं हा दिसला लगेचच ओळखलं मी ह्याला.
तर फायनली मंडळी आज आम्ही आलेलो आहोत इथला ज्वारी खुरपण्यासाठी.
खुरपायला नाही काढायला.
काढाय तर हा काय असते ते काढायला आलेलो आहोत. आणि आता आम्ही मस्तपैकी ज्वारी काढणार आहोत.
अरे अडकली एक मायला सारी जरा उसरजी जरा.
आणि ज्वारी काढून आता आम्हाला काय पैसे देणार नाहीत, पण आम्हाला आम्ही असंच काढणार आहोत फुकटमध्ये. ह्यांचं नाही नाही म्हणत इथून तिथून पट्टा पडला पाहिजे.
इकडं मामा आहे.
ह्या मामाचं शेत आहे, ह्या मामाच्या शेतातला आम्ही ज्वारी काढणार आहोत. मराठी माहिती काय करतो या.
हा सोनी इथं बस.
भारी आहे सर, हे ना उसाची कर कर कापते रे.
ऍक्शन.
कशी नशिबान आज मांडली बाया.
माया बकुळा वहिनीचं कसं करावं? ओ बकुळा वहिनी, काढा की माय पटपटा.
हो माय काढायला एक तर कधी काढलं नाही असलं आणि आता माझ्या नशिबाला आलंय माय.
आता कळालं का तुम्हाला शाळा शिकायची नाही ती?
शिकायची नाही वा, शिकली असते तर लय बरं झालं असतं माय. हे असले दिवस बघाय नसते भेटले. आ काकू धरा घेऊन जावा. हा एवढी तीन पाती काढला.
काढा पटपटा, नाही तर त्या मावाला सांगून मी का नाही पैसे सुद्धा द्यायला नाही लावणार बघा.
नाही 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 काढते. कशी नशिबान सत्ताज मांडली.
तर फायनली अशा प्रकारे आमचं शूट झालेलं आहे इथलं. आणि आता आम्ही जाणार आहोत दुसऱ्या शेतामध्ये. हाय का नाही?
हा, या बर तिकडे बघायला विसरू नका बघा.
चला ए विसरू नका नाही, चला माहिती तिकडं आता. चला चला.
चला माय बकुळा वहिनी चला.
बघायचं का तुम्हाला?
ऍक्शन.
हा? हा?
आमच्या आमचं चालते म्हणा.
आमचं आमचं चालू, तू मध्ये मध्ये बोलू नका. आता लेकरं कसं दिसणार आता?
अरे का माहित इथं बस के जाय काकू इथं
ठीक आहे,
इथं इथं बस.
बस.
असं आहे का?
चला दोघे जोडी जोडीने सेम घेऊन आलात फुलं.
बोला की
नमस्कार, अन्वी आलेली आहे आणि आज तिचे व्हिडिओ करायचे आहेत.
नाही करायचं अन्वीची व्हिडिओ.
बदाम बदाम एकाच्या बदाम
तर आता आम्हाला करायचं आहे शूट आणि त्यानंतर लगेचच आम्हाला जायचं घरी.
चेंगे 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 कर की जाऊ.
माझ्याकडे काय जया काकू बसले करा. हा ती पलीकडे जया काकू बसली आहे.
बया जय काकू.
एकटी एकटी बसली, बहुतेक तिचं ब्रेकअप झालं काय की जया काकूचं.
करामती मामा, मामाचं नाव ठेवावं लागतंय करामती. और ये चालू आहे जबरदस्त तयारी, मामासाठी शूटिंग चालू आहे फक्त.
हा आता इथे एक लेस भारी म्हणजे काय जब्बर सीन होणार आहे. मामा तयार राहा, बेस्ट ऑफ लक.
सोने पेंडी अशी मामाकडे देऊन ठेव.
माझे सासरी बुवा मला खूप त्रास द्यायले, त्याच्यामुळे आता सासरी बुवांना ना आता शेवटचा कसा धडा शिकवायचा आहे ना ते आता ह्या व्हिडिओ मध्ये तुम्ही जाणून घ्या. चला
एकदम असं नॅचरल घरच्यासारखे बोलायले आणि बोला. ओय सुनबाई, घ्या पटपट पटपट. मग तिने दिले. सासरे बुवा म्हण, मा म्हणजे म्हण नुकसाने. सासरे बुवा म्हण.
सासरी बोस म्हणाले ना मी त्यांना.
सासरे बुवा, आम्ही काय म्हणते, आता आम्ही वायले राहिलो, आमच्या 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 हिश्श्याचं द्या की आम्हाला. हे छे, मी जोपर्यंत जिवंत आहे तोवर ह्याच्यातला तुकडा बी देणार नाही. संपलं, एवढंच घ्या. चला, रेडी.
तर फायनली आमचं शूट कंप्लीट झालेलं आहे आणि आता आम्ही जात आहोत घरी. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
चलो.